तील अंतरंग श्री उलगडणारा कमिशनर पोलीस यांना आम्ही निवेदन दिलं आहे की पहिल्यांदाच खूप वर्षानंतर किंवा पहिल्यांदाच राजकीय हेतू पॉलिटिकली पोलिटिकली मोटिवेटेड मर्डर हा सोलापुरात झालाय लॉ आणि ऑर्डर कायदा सुव्यवस्था पूर्णपणे कोलॅप्स झाली आहे प्रशासन पूर्णपणे कोलॅप झालंय पुलीस आणि प्रशासन अतिशय खूप मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली काम करत आहेत असं दिसून येत आहे भाजप साम दाम दंड आणि आता रक्त लोकांच्या रक्तासाठी भुकेजलेली आहे आता लोकांचे बळी सोलापुरात जात आहेत केवळ बिनविरोध निवडणूक होण्यासाठी हे सगळे प्रकार चालू आहेत आणि सत्तेचा माज आणि सत्तेची एवढी लालच या लोकांना आली आहे की आज कोणत्याही प्रकारची जी महाराष्ट्र आणि सोलापुरातली सोलापुराची जी संस्कृती आहे त्याला काळीमा फासण्याचं काम हे भाजपने केलं आहे आम्ही अजिबात खपवून घेणार नाही महाविकास आघाडीने आज हे पत्र आज निवेदन पोलिसना दिलं आहे कमिशनर पोलीस आणि कारवाई झाली पाहिजे ह्याला कोणत्याही प्रकारचं कौटुंबिक वाद न लेबल करता हे राजकीय हेतू पुरेसर पुरस्र झाला आहे आणि आज सी रेकॉर्ड वर आणलं की शंभर टक्के पॉलिटिकली मोटिवेटेड आहे कारण का कोणाचा तरी फॉर्म विथ्रॉ करण्यात दबावाखाली दबावा हे करण्यात आलं आहे आणि त्याच्यातून हा मर्डर झाला पोलिसांनी कारवाई केली पाहिजे सीडीआर तपास झाली पाहिजे जे, जे कोणी दोषी आहे त्यांना अटक झाली पाहिजे स्पेशल कमिटी ह्यासाठी नेमली पाहिजे हा आमचा अर्ज आग्रह आहे एवढाच नाही ते इलेक्शन होईपर्यंत होईपर्यंतही इलेक्शन पारदर्शक झालं पाहिजे ह्यासाठी पण पोलीस प्रशासनाची कोणत्या पद्धतीत तयारी आहे कारण का आमाप पैसे वाटप होणार आहे दहाच्या नंतर पण आचारसंहितेचं उल्लंघन होणार आहे जे सत्ताधारी आहेत त्यांना तुम्ही करायला देणार आणि आमच्यावर दबाव आणणार जे तडीपारच्या नोटिसेस आहेत दोन्ही साईडला मिळाल्या पाहिजेत पुन्हा दाखल दोन्ही साईडला झाले पाहिजेत नाहीतर बिनविरोधच करा आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेणार नाही अशी ताकीद आम्ही या ठिकाणी पोलीस कमिशनरना दिले आणि कोणत्याही दबावाखाली न येता एक चांगले पोलीस ऑफिसर म्हणून तुम्ही काम करा पोलीस प्रशासन अतिशय खूप मोठ्या प्रमाणात दबावाखाली दिसून येत आहे फॉर्म भरायच्या दिवशी पण फॉर्म विड्रॉलच्या दिवशी पण आणि भरायच्या दिवशी पण काही ठिकाणी दिसून आलं की त्यांच्या लोकांना आतमध्ये सोडत होते आणि आमच्या लोकांना नव्हते सोडत अजूनही जे इलेक्शन यंत्रणा आहे त्यांच्याकडून याद्या डिक्लेअर झाल्या नाहीत हे तुम्ही बघू शकता मुद्दामून विरोधी पक्षाचे काही कॅन्डिडेटची नावं पण या ठिकाणी यादीत येत नाहीत हे पहिल्यांदाच गंभीर स्वरूपात असं झालं असेल आणि याचा किती मोठ्या प्रमाणात दबाव आणि किती मोठ्या प्रमाणात तुम्ही लोकशाही आणि संविधानाची हत्या करताय तुम्हाला कसली भीती आहे तुम्ही आमचेच कॅन्डिडेट तर पळून घेऊन जाता त्यानंतर तुम्ही तीन नंतर एबी फॉर्म द्यायला तीन नंतर कोणतंही कोणतंही कागदपत्र एबी फॉर्म असो किंवा नसो तुम्हाला स्वीकार करण्याचा काही अधिकार नाही ते साफ डिस्वालिफिकेशन साठी ग्राउंड बनू शकतं आणि म्हणून आम्ही रिट पिटिशन हायकोर्ट मध्ये दाखल कर करणार कर, आहोत लिगल नोटीस देखील आम्ही पाठवतोय आणि आता हे कोणत्या कोणत्या स्तराला घेऊन जातील इलेक्शन सामान्य माणूस हा पोटी जगतोय आम्ही इलेक्शन आम्ही पोलीस कमिशनरला हे पण सांगितलं की जातीय तेढ निर्माण करण्याचं ध्रुवीकरण निर्माण करण्याचा प्रयत्न हे भाजप करणार आहेत आपल्याकडे गड्डा यात्रा आणि इलेक्शनचा वोटिंग दिवस हे एकत्र येत ये आहे हे हा लोक एवढ्या खालच्या पातळीला घसरलेत की सत्तासाठी सत्तासाठी रक्त या ठिकाणी लोकांचं घ्यायला तयार आहेत आणि म्हणून ही काळीमा सोलापूरवर हा कलंका नाही यायला पाहिजे इथे आम्ही सुसंस्कृत आहोत आणि तुमची तुम्ही जे भाजपचे पदाधिकारी आहेत त्या पदाची काहीतरी पदा लाच ठेवा आमच्या सोलापूरचं वातावरण बिघडवू नका पारदर्शक इलेक्शन झालं पाहिजे आणि लोकांचं खरंच जन्मत कुठे हे त्या पद्धतीतच तुम्हाला दिसेल आणि त्या पद्धतीत ते इलेक्शन झालं पाहिजे ही आमची मागणी आहे उद्या सकाळी दहा ते बारा आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर शांततेत त्या ठिकाणी बसणार आहोत आणि जे जे होत आहे एकंदरीत आम्ही त्याच्या विरोध काळी फीत लावून करणार आहोत पोलीस कमिशनर आम्ही ते ऑलरेडी सांगितलं आहे